हॅलो फ्रेंड्स, हाय. आज आपण बोलूयात Teslaबद्दल. माझ्याकडे आहे Tesla Model 3. याचे आहेत टोटल 4 मॉडेल्स Teslaमध्ये. एक असते Model S, Model X, Model Y and Model 3. तर मी चालवतोय ग्रे कलरचं Tesla Model 3. आपण बघूयात की Tesla Model 3ला मेंटेनन्स किती असतं, नंतर ही रेंज किती देते आणि कसं असतं Autopilot, नेमकं काय असतं आणि काय असतं FSD. तर याबद्दल आपण आज बोलूयात. तर मी घेतलं आहे एक पॅकेज यामध्ये, ज्यामध्ये इन्क्लूड आहे स्टँडर्ड Autopilot आणि प्रीमियम कनेक्टिव्हिटी. प्रीमियम कनेक्टिव्हिटी ही इंटरनेटसाठी असतं. गाडीमध्ये 15 इंचचा एक मोठा असा स्क्रीन दिलेला आहे सेंटरमध्ये. त्यामध्ये पूर्ण इंटरनेट, अनलिमिटेड इंटरनेट असतं. त्याच्यासाठी आपल्याला इथं स्वीडिशमध्ये 99 क्रोन्स पर मंथ पे करावं लागतात, जे की इंडियन अमाऊंटमध्ये होतं अराउंड 950 और 1000 रुपये अराउंड. आणि जर का आपण हे नाही घेतलं तर बेसिक स्टँडर्ड कनेक्टिव्हिटी राहते, ज्यामध्ये आपलं मॅप चालू होऊ शकतं, नेव्हिगेशन चालू शकतं, सर्च करू शकतो आपण, रेडिओ वगैरे सर्व म्युझिक वगैरे प्ले होऊ शकतं, ते चालतं. काय फरक आहे स्टँडर्ड कनेक्टिव्हिटीमध्ये आणि प्रीमियम कनेक्टिव्हिटीमध्ये? तर प्रीमियम कनेक्टिव्हिटीमध्ये आपण यूट्यूब, नेटफ्लिक्स हे बघू शकतो. अर्थातच जेव्हा आपण ड्रायव्हिंग करत नाही, कार पार्क केली त्याच वेळेला फक्त यूट्यूब चालणार. ड्रायव्हिंगमध्ये स्पॉटीफाय तुमचं, नंतर यूट्यूब म्युझिक, ॲपल म्युझिक ते होणार. मॅपमध्ये तुम्हाला सॅटेलाईट व्ह्यू दिसणार प्रीमियम कनेक्टिव्हिटी असेल तर, आणि लाईव्ह ट्रॅफिकसुद्धा इंटरॅक्ट होणार. आता बोलूयात मेंटेनन्सबद्दल. तर काय असतं या गाडीचा मेंटेनन्स? इलेक्ट्रिक कारचा मेंटेनन्स, पर्टिक्युलर Teslaचा मेंटेनन्स. आता मी जवळपास एक वर्ष झालंय गाडी चालवून. तर या एक वर्षामध्ये, या डिसेंबरला एक वर्ष होतंय, एक वर्षामध्ये या गाडीच्या मेंटेनन्सवरती माझा अमाऊंट स्पेंड झाला आहे खूपच कमी. तो कुठला? तर गाडीचा जो विंडशील्ड असतं, समोरचा काच असतो ड्रायव्हरच्या समोरचा, हा याला वायपरच्या वेळेस एक लिक्विड निघतं. इंडियामध्ये आपण पाणी आणि शॅम्पू टाकतो किंवा एक स्पेशल शॅम्पू मिळतं सर्व्हिस सेंटरवरती, ते टाकतात. इथं काय आहे ना, इथं मायनस टेम्परेचर जातं, स्नो होतं, तर मायनस टेम्परेचरमध्ये ते पाणी फ्रोज होणार, म्हणजे फ्रीज असं बर्फ होणार त्या पाण्याचं. तर इथं पाणी टाकू शकत नाही. तर इथं एक अँटीफ्रीज केमिकल मिळतं, ज्यामध्ये ग्लिसरीन आणि अल्कोहोल मिक्स केलेलं असतं, ब्ल्यू कलरचं. तर एक कॅन ती आणायला लागतं 3-4 लिटरची. आणि एक डिस्प्लेवरती एक मेसेज येतो की वॉशर फ्लुइड लो म्हणून. जेव्हा केव्हा तो मेसेज तुम्हाला येईल तेव्हा फक्त ते फ्लुइड अपडेट करावं लागतं, बस तेवढंच आपल्याला मेंटेनन्स करावं लागतं. बाकी Tesla काय रिकमेंड करतं मेंटेनन्सच्या बाबतीत? Teslaचं रिकमेंडेशन असं आहे की जवळपास 1-2 वर्षामध्ये तुम्ही सर्व्हिसिंगला काहीच करू नका, काहीच बघू नका. जेव्हा केव्हा तुम्हाला फ्लुइड लोचं वॉर्निंग येईल तेव्हा फक्त वॉशिंग फ्लुइड टाका, काच वायफर, काच धुवायचं. अदरवाईज तुम्हाला मेंटेनन्सची काहीच गरज नाही आहे. मेंटेनन्सचा फक्त एकच पार्ट आहे गाडीमध्ये, तो म्हणजे ब्रेक्स. ब्रेकचे कॅलिपर्स क्लीन करावं लागतात, ते सुद्धा 2 वर्षातून एकदा.
कारण या गाडीमध्ये ब्रेकची गरजच नाही आहे. या गाडीमध्ये इलेक्ट्रिक रिजनरेटिव्ह ब्रेकिंग सिस्टम आहे. म्हणजे जसं मी ॲक्सिलेटरवरनं पेडलवरनं पाय उचलेल, गाडी ऑटोमॅटिक ब्रेक व्हायला सुरू होईल आणि एनर्जी पूर्ण रिकवर होणार. म्हणजे समजा मी एखाद्या उतारावरनं चाललोय, 70चा स्पीड लिमिट आहे आणि मी ॲक्सिलेटरवरचा पाय काढलाय कारण गाडी उतारावर जाते, तर 70ला राहील आणि बॅटरी चार्ज होणार त्यामध्ये. त्यामुळे एफिशियंट आहे आणि ॲक्च्युअल ब्रेक पॅड घासल्या जात नाही. तुम्ही ब्रेक जरी अप्लाय केला तरी मोटर तुमची रिव्हर्स फिरून जनरेशन करून ब्रेकिंग इफेक्ट देणार. जनरली तुमची एनर्जी, तुमची बॅटरी आणखी सेव्ह होणार. तर जवळपास याचं ब्रेकिंग लाईफ 2 लाख ते 4 लाख किलोमीटरपर्यंत सुद्धा सिंगल डिस्क पॅड तुमचे चालतात. नंतर एकच गोष्ट बदलायला लागेल हवं असल्यास AC filter. एसीचे जे फिल्टर असते हवा फिल्टर करायचे, ते पण तुम्हाला एवढं अर्जंट नाही की हे नाही केलं तर तुमची गाडी बंद पडेल वगैरे. बट जर तुम्ही डस्टी एरियात गाडी चालवताय, डस्ट तुमची अक्युमुलेट झाली फिल्टरमध्ये, तेव्हा ते फिल्टर तुम्हाला बदलायला लागेल. पण यात एक कॅच आहे, इकडे युरोपमध्ये डस्टच नाही आहे. डस्ट नसल्यामुळे ते फिल्टर लवकर चोकअप होत नाहीत, त्यामुळे ते सुद्धा आहे. बट ॲडवाईस आहे की वर्षातून एक वेळा ते फिल्टर तुम्ही चेक करा. अदरवाईज बाकी मेंटेनन्स काहीच नाही, चार्जिंग करा आणि गाडी चालवा. आता बोलूयात रेंजबद्दल. तर मॉडेल 3 माझ्याकडे आहे. याच्यामध्ये मॉडेल 3मध्ये दोन व्हेरियंट्स येतात. एक असतं मॉडेल 3 स्टँडर्ड रेंज प्लस, जे की माझी आहे, आणि एक असतं ड्युअल मोटर. ड्युअल मोटरमध्ये फ्रंट व्हील ड्राईव्ह आणि rear wheel drive, all four wheels are driven, चारही पण व्हीलला पॉवर मिळते आणि त्याची बॅटरी थोडी मोठी असते आणि त्याची रेंज असते एक 600 किलोमीटर. स्टँडर्ड रेंज प्लसमध्ये रिअर व्हील ड्राईव्ह सिस्टम आहे, मागच्या दोन व्हीलला फक्त पॉवर असतं, सिंगल मोटर, आणि याची रेंज असते 400 किलोमीटर. तर ॲक्च्युली मला 380 किलोमीटर वगैरे गाडीची रेंज मिळून जाते, पण आपण काय ना झिरोपर्यंत जात नाही, कारण आपल्याला 20%, बिलो 20% जर गाडी रेंज जात असेल तर आपण लगेच चार्जिंग लावतो बॅटरी हेल्दी लाईफसाठी. इथे युरोपमध्ये सुपर चार्जर्स Teslaचेच पर्टिक्युलर किंवा दुसरे इलेक्ट्रिक चार्जर दुसऱ्या ब्रँडचे हे भरपूर आहेत. याच्यामध्ये तुम्हाला नेव्हिगेट करायची गरज नाही, गुगलवरती शोधायची गरज नाही की आता चार्जर कुठं चालायचं आहे. जसं आता मी एका ठिकाणावरनं दुसऱ्या ठिकाणी चाललोय, म्हणजे मी गोथनबर्गमधून स्टॉकहोमला जातोय, डिस्टन्स लेटसे 500 किलोमीटरचा डिस्टन्स असेल, मी फक्त माझ्या नेव्हिगेशनमध्ये लावणार की drive me to the Stockholm. नंतर गाडी स्वतःवरनं कॅल्क्युलेट करणार सध्या बॅटरी पर्सेंटेज किती आहे. लेट्स आता माझ्या गाडीमध्ये फक्त 30% बॅटरी आहे, आता 30%मध्ये स्टॉकहोमला जाणार नाही, तर ते on the road nearest super charger search करणार की माझी तिथं चार्जिंग होईल म्हणून. नंतर नेव्हिगेशन मला त्या सुपर चार्जरला नेणार, चार्जिंग तिथं करणार मी गाडी. चार्जिंग केल्यानंतर मला सांगणार की तुमची एवढी चार्जिंग झाली, let's say 45% charging झाली आहे गाडी, आता तुम्ही तुमची जर्नी कंटिन्यू करू शकता जर तेवढ्या याच्यात होत असेल तर. त्यावरती तुमचा कॉल आहे की तुम्हाला वेळ द्यायचा आहे थोडा की करायचा आहे. आता मेन चार्जिंगला वेळ किती लागतो, 1 तास, 2 तास, 3 तास? नाही, नक्कीच नाही. टेस्ला ऑन the road जर तुम्ही सुपर चार्जरवरती चार्ज करताय तर 10 ते 15 मिनिटात तुमची गाडी 80%पासून, सॉरी, 20%पासून 80%पर्यंत चार्ज होते. हो, 10 ते 15 मिनिटामध्ये गाडी 20%पासून 80%पर्यंत चार्ज होऊन जातोय. कारण सुपर चार्जरवरती खूप हेवी करंट असतो, कुठं 200 किलोवॅट, कुठं 400 किलोवॅट अशा प्रकारे. आणि बाकी मग स्लो चार्जर असतात, जसं 11 किलोवॅट असेल, जसं तुम्ही घरामध्ये इन्स्टॉल करू शकता तुमच्या घरी. तर त्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही घरी म्हणजे रात्री चार्जिंगला लावा, 3-4 तासमध्ये तुमची गाडी चार्जिंग होणार. बॅटरी लाईफसाठी ते बेटर आहे, कारण नेहमी नेहमी तुम्ही सुपर चार्जरवरती चार्ज करायला नको आहे असं युजर्सचं म्हणणं आहे. टेस्लामधून तसं काही हे नाही आहे. नंतर गाडीची वॉरंटी काय, गाडीची बॅटरीची वॉरंटी काय, तर टेस्ला तुम्हाला 8 वर्षाची वॉरंटी देते जनरली फॉर ते बॅटरीवरती, इलेक्ट्रिक्सवरती आणि कम्प्लीट इलेक्ट्रॉनिक्सवरती, ज्यामध्ये 8 वर्षामध्ये तुम्हाला काही जरी प्रॉब्लेम आला तर तुमचं रिप्लेसमेंट होऊन जाईल. इथं रिपेअर वगैरे काही करत नाहीत. समजा बॅटरीमध्ये तुम्हाला दिसलं की बॅटरी थोडी डाऊन होत आहे किंवा मोटरमध्ये काही प्रॉब्लेम होत आहे, तर तुम्हाला कम्प्लीट रिप्लेसमेंट होऊन जाईल. आणि आता नवीन सिस्टम लॉन्च केली टेस्लानी, ज्यामध्ये 8 वर्षाच्या नंतर सुद्धा तुम्ही तुमची एक्सटेंड घेऊ शकता वॉरंटी करून. मी अशा कित्येक गाड्या बघितल्या आहेत. म्हणजे इथं नॉर्वेची एक गाडी होती, एक वेळा सुपर चार्जरला मी गेलेला, तिथं मी गाडी चार्जिंगला जेव्हा लावली, एक मॉडेल एस होतं त्यांच्याकडे, 2010चं मॉडेल होतं ते, म्हणजे आज 15 वर्ष झाले. मॉडेल एस ओरिजिनल बॅटरीवरती चालू आणि त्यांनी 4 लाख प्लस किलोमीटर गाडी चालवलेली. आणि त्यावेळेला अशी स्कीम होती टेस्लाची, नवीन ज्यांनी गाड्या घेतल्या होत्या 2010-12च्या आसपास काहीतरी, की गाडी तुम्ही घ्या, लाईफ टाईम तुम्हाला चार्जिंग फ्री राहील, सुपर चार्जिंग. आणि यांचं सुपर चार्जिंग नेटवर्क खूप ग्रेट आहे. म्हणजे युरोपमध्ये ड्राईव्ह करताना प्रत्येक 100 किलोमीटरवरती साधारणतः तुम्हाला एक सुपर चार्जर मिळेल. तर तो माणूस मला बोलला की 4 लाख किलोमीटरसाठी त्यांनी 1 रुपयासुद्धा पे केलेला नाही, म्हणजे 1 करोडसुद्धा पे केलेलं नाही आहे. सर्व चार्जिंग फ्री, सर्व ड्रायव्हिंग फ्री, मॉडेल एस. आणि मी मेंटेनन्स विचारलं तर मेंटेनन्समध्ये तो एकच सांगितलं त्यांनी, टायर्स जेवढे बदलले म्हणे मी, बस तेवढंच माझं मेंटेनन्स. टायर्स आणि हे वॉशर फ्लुइड आणि AC filter, बस. बाकी दुसरं मेंटेनन्स त्याला काहीच नाही लागलं. त्याची बॅटरी लाईफ अजूनसुद्धा 85% होती आफ्टर 4 लाख किलोमीटर. तर हो, आजकाल इलेक्ट्रिक गाड्यांबद्दल आपण बरंच ऐकतोय, इलेक्ट्रिक कार्सबद्दल, की बॅटरी खूप कॉस्टली आहे, मग बॅटरीचं लाईफ काय आहे, पेट्रोल आणि इलेक्ट्रिक काय. माझ्याकडे ही माझी तिसरी कार आहे. मी आधी ह्युंडाईची गाडी चालवली, माझ्याकडे ह्युंडाईची गाडी आहे, एक होंडासुद्धा चालवली आहे, दोन्ही पेट्रोल.
तर मी सांगू शकेल, इलेक्ट्रिकमध्ये जी पॉवर मिळते ही खूप ग्रेट आहे. कारण आता Teslaमध्ये जर तुम्ही बघितलंय, 0 to 100 kilometer per hour speed जायला फक्त 5 सेकंड्स इनफ आहेत. म्हणजे 5 सेकंडमध्ये तुम्ही 0 to 100 kilometer per hour जाल. आणि कम्पेअर टू जर तुम्ही पेट्रोलच्या एवढ्याच म्हणजे अशी कुठली गाडी कम्पेअर केली जे याच्या रिलेटेड हॉर्स पॉवर आहेत, जसं Tesla आहे, ही गाडी आहे 265 हॉर्स पॉवरची, तर या हॉर्स पॉवरची दुसरी तुमची गाडी जर बघितली तर एवढ्या क्विक तुम्हाला ॲक्सलरेशन मिळेल असं नाही आहे. इलेक्ट्रिकमध्ये ते आहे, ॲक्सलरेशन तुम्हाला खूप मिळतं, इंटेरियर स्लीक आहे, तुम्हाला पूर्ण प्रीमियम कनेक्टिव्हिटी आणि मिनिमलिस्टिक डिझाईन आहे Teslaचं. डिस्प्लेवरती तुम्ही खूप काही तुमचं इंटरॅक्शन्स करू शकता, स्मार्ट फीचर आहे. आता बोलूयात ऑटो पायलटबद्दल. तर काय आहे Teslaचं ऑटो पायलट? Teslaमध्ये दोन प्रकारचे ऑटो पायलट येतात. एक आहे ऑटो पायलट, स्टँडर्ड ऑटो pilot आणि एक आहे FSD, त्याला म्हणतो आपण फुल सेल्फ ड्रायव्हिंग. माझ्या गाडीमध्ये स्टँडर्ड ऑटो पायलट आहे. याचा अर्थ असा, मी समजा आता हायवेला गाडी चालवतोय आणि मला जायचं आहे गोथनबर्गमधून स्टॉकहोममध्ये, मी सिम्पली काय करणार, स्टँडर्ड ऑटो पायलट ॲक्टिवेट करणार. म्हणजे माझी गाडी रीड करणार रोडचा स्पीड लिमिट, की आता या रोडला काय स्पीड लिमिट आहे. Let's say 110चा स्पीड लिमिटचा रोड आहे, तर गाडीला 110चा स्पीड लिमिट गाडी कंटिन्यू ठेवणार. प्लस गाडी रोड किती पण वेळावाकडा असू दे, पूर्ण घाट रस्ता का असू ना, त्याच्यानुसार स्पीड ॲडजस्ट करणार टर्ननुसार, नंतर लेन मेंटेन ठेवणार. समोरून गाडीने जर कोण्या ब्रेक केला तर ही स्वतः ब्रेक होणार, गाडी निघाल्यावर परत चालू पण होणार. आणि म्हणजे आपल्याला काही नाही, फक्त युरोपमध्ये असा नॉर्म आहे की फुल सेल्फ ड्रायव्हिंग अलाउड नाही आहे अजून. तुम्ही गाडीच्या बॅकसीटला बसून आणि सेल्फ ड्रायव्हिंग गाडी करताय हे इथं अलाउड नाही आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने यांना अजून मंजूर दिले नाही. त्यामुळे स्टेअरिंग व्हीलवरती कोणीतरी बसलेला पाहिजेत आणि तुमचं अटेन्शन पाहिजेत आणि प्रत्येक 40-45 सेकंदांनी तुम्ही साधा स्टेअरिंगला टच करायला हवा. जरुरी नाही तुम्हाला टच करून कुठं लेफ्ट राईट टर्न घ्यायचा आहे, फक्त स्टेअरिंगवरती एक प्रेशर फोर्स अप्लाय करायचा की येस, मी आहे इथं. हे आहे standard auto pilot. Whereas full self ड्रायव्हिंगमध्ये तुम्ही एंड टू एंड करू शकता. जसं तुमच्या घरातून तुम्ही निघताना नेव्हिगेट केलं की let's say माझं हे ऑफिस आहे, मला इथं जायचं आहे या पार्किंगमध्ये, तर गाडी पूर्ण निघून इंडिकेटर स्वतःहून देऊन सगळं टर्न्स घेऊन सिग्नल्स वरती प्रोसेस करून गाडी तुम्हाला त्या पार्किंगमध्ये घेऊन जाणार. हे सध्या तरी इथं अलाउड नाही आहे. हे USमध्ये वगैरे आणि अजून काही कंट्रीजमध्ये अलाउड आहे. त्यासाठी वेगळे पेमेंट करून तुम्ही वन टाइम पेमेंट आहे आणि ते तुम्ही ॲक्टिवेट करू शकता. म्हणजे गाडी हीच राहणार, फक्त जसं आपण मोबाईलमध्ये एक रिचार्ज करून एक पॅक मारून घेतो तसा एक प्रकारचा एक वेगळा पॅक करून तुम्हाला ते ॲक्टिवेट करून घेऊ शकता.
हे आहे तर Teslaचं Autopilot. आणि ट्रस्ट मी, ही Autopilot एवढा ॲडव्हान्स आहे की नॉर्मली आपण जे बोलतोय cruise control, adaptive cruise control, याच्यापेक्षा खूप ॲडव्हान्स लेवलवरती हे येतं. कारण जेव्हा खूप जास्त असे ड्रास्टिक टर्न्स असतात ना, म्हणजे यू टर्न्स ज्याला म्हणतो आपण, हेअर पिन बेंड हायवेजला किंवा घाटवरती जे टर्न्स असतात, ते अगदी व्यवस्थित टर्न घेतं आणि हे कॅल्क्युलेट करतं की किती स्पीड असायला हवा एवढ्या टर्नसाठी. त्या स्पीडला रिड्यूस करून त्याला कर्वेचर असिस्ट फीचर वगैरे असे नावं दिलेले आहेत त्यांनी, ते वगैरे ॲक्टिवेट करून खूप शांतपणे होतं. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे आपण बघतो की एखादी गाडी उभी आहे, रोड ब्रेन हिप्नोसिस किंवा रोड हिप्नोसिस म्हणून जो प्रकार म्हणतो आपण, की आपण गाडी ड्रायव्हिंग करताना एक 2-3 तासानंतर असं होतं की आपल्याला एखादा स्टेशनरी ऑब्जेक्ट डिटेक्ट होत नाही, आपण त्याच्यावरती जाऊन आदळू शकतो. यामध्ये तसं व्हायचा चान्सेस नाही आहे. नॉर्मली समजा तुम्ही नॉर्मली जरी ड्राईव्ह करताय गाडी आणि तुम्ही गाडी घेऊन गेलात आणि समोरच्या गाडीने ब्रेक केलं, तर हे तुम्हाला वॉर्न करणार. वॉर्न केल्यानंतर जर तुम्ही ब्रेक नाही केला तर गाडी स्वतःहून ऑटो ब्रेक सुद्धा होणार. इव्हन तुमच्या मागून जर गाडी खूप जोरात येत असेल तुमच्या जवळ क्लोज, तर हे तेव्हा सुद्धा तुम्हाला वॉर्न करणार की मागची गाडी तुमच्या खूप जवळ येत आहे. तेव्हा तुम्ही डिसिजन घेऊ शकता की मला लेफ्ट राईट कुठेतरी स्विच करू शकतो किंवा मी जर जागा असेल समोर तर थोडा माझा पण स्पीड वाढवू शकतो. तुम्ही ते डिसिजन घेऊ शकता. तर हे फीचर्स मला छान वाटले याच्या Teslaमधले.
आपली गाडी चालू आहे Autopilotवरती. मी दोन्ही हात माझे असे हे ठेवले आहेत, दोन्ही हात दोन्ही पाय, आणि गाडी चालू आहे. तुम्ही इथे या स्क्रीनवरती बघू शकता.
तर ओव्हरऑल Tesla खूप छान गाडी आहे आणि मला तर असं कुठलीच गोष्ट नाही की जी यामध्ये गाडीमध्ये आवडली नाही. आणि मी जेवढ्या गाड्या बघितल्या आहेत, आता मी जेवढ्या चालवल्या आहेत, बघितल्या आहेत, त्यामध्ये मला सर्वात ग्रेट गाडी अशी ही वाटते.